नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली सत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे ए के एच फोर लांब स्टेपल. पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जात एच फोर मध्यम स्टेपल.